बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची ही रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यामध्ये.
फक्त जातीपातीच्या धर्मावर आणि असं ते मांडतात आणि त्याच्यावर राजकारण करतात. ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस पांबडी का माझे बंधू बहिणी आणि वंजारा आणि बंजारा एकच म्हणतात. कारण आजपर्यंत तांड्यावर कुठल्याही तांड्यावर जाऊन बघावं आता येणं की एकाही तांड्यावर रस्ता नाही किंवा पाणी नाही, कुठल्याच काही विकास नाही.
आजपर्यंत कोणची योजना झाली नाही. कशासाठी आपण लोकाला आम्हाला मतदानापुरतं कामापुरतं वापर करून सोडून देतात.
विम्याच्या प्रश्नावर कुठं कोणता बीड जिल्ह्याचा नेता बोंबलला नाही.
की जे परळीमधून जे खासदार सध्या उभे आहेत त्यांनी परळीचाच विकास केला नाही तर बीड जिल्ह्याचा काय विकास करणार? जवळजवळ 10 वर्षापासून त्यांना 5 किलोमीटर रेल्वे आणता येत नाही. ते विकासाच्या मुद्द्यावर दरवेळेस इलेक्शनला.
MaxMaharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय राज्यामध्ये तिसऱ्या टप्प्याची निवडणूक प्रक्रिया काल पार पडली, तर चौथा टप्पा जो आहे तो 13 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची ही रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यामध्ये काही दिवसावर येत आहे. अगदी बीड जिल्ह्यामध्ये जे महत्त्वाचे विषय आहेत ते या ठिकाणी मार्गी लागलेत का? माझ्याबरोबर काही जनता आहे, या ठिकाणी काही तरुण देखील आहेत. काय सांगता येईल, बीडचा जो विकास आहे तो झालाय का? काय वाटता येईल कशा पद्धतीने या ठिकाणी मत मागण्यासाठी जे प्रत्येक मतदार आहे तो आपापला जो अजेंडा आहे तुमच्या समोर मांडतोय, मात्र तुमचे जे प्रश्न आहेत ते सुटलेत का?
कुठलेच प्रश्न सुटलेले नाहीत सर. कारण की काय आहे, फक्त जातीपातीच्या धर्मावर आणि असं हा विषय मांडतात आणि त्याच्यावर राजकारण करतात. कारण की आज असं म्हणतात की तांड्यावर विकास आहे, मी फक्त ताईला एकच सुचतंय की ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस पांबडी का माझे बंधू बहिणी आणि वंजारा आणि बंजारा एकच म्हणतात. कारण आजपर्यंत तांड्यावर कुठल्याही तांड्यावर जाऊन बघावं आता येणं की एकाही तांड्यावर रस्ता नाही किंवा पाणी नाही, कुठल्याच काही विकास नाही. आणि ज्या ज्या वेळेस येईल, कारण की आजच्या विद्यार्थ्यांची कंडिशन काय बघा तांड्यावर, कारण की शाळा नाही आहे, रस्ते नाही आहेत, पाणीच नाही आहे. कारण नुसतं बोलून काय आम्ही बंधू बंधू बहिणी बंधू.
एकीकडं बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यामध्ये दरवर्षी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. सध्या पाण्याची काय परिस्थिती?
पाण्याचं कुठं सर, पाणीच नाही सध्या तर. कारण की पाण्यापासून आज पिण्याची पाण्याची कंडिशन खूप वाईट आहे.
पिण्याच्या पाण्याची जी आहे ती परिस्थिती बिकट आहे. काय वाटतंय, ही लोकसभा निवडणूक चालू आहे, नेते येतात, आश्वासन देतात, मात्र किती योजना तुमच्यापर्यंत आल्या, पोहोचल्या, त्या पूर्ण पण झाल्या, काय वाटतं?
आजपर्यंत कोणची योजना झाली नाही. कशासाठी आपण लोकाला आम्हाला मतदानापुरतं कामापुरतं वापर करून सोडून देतात. कशासाठी गावामध्ये जाऊन बघा तुम्ही, तांड्यावर वाडी वस्तीवर जाऊन बघा, पाण्याचे प्रश्न गंभीर प्रश्न आहे. नंतर रस्ता नाही जायला, लाईट नाही. आम्ही त्या दिवशी प्रचारला गेलो, त्या दिवशी ते लोकांनी म्हणत होते ते चिमणी पूर्ण लोक अभ्यास करतात, मुली बाळं कसं चिखल जायला रस्ता नाही, चिखलातून ते शाळेला शिकायला जातात. कसं हे प्रश्न सुटायला पाहिजे. गोरगरिबाचे लोक कशा निवडून देतात? हे प्रश्न सोडायसाठी देतात ना निवडून. कशासाठी हे प्रश्न सुटले तर सरकार येईन पुढं.
तर प्रश्न
एक तुमचं शिक्षण सध्या काय झालंय आणि तुमच्या हाताला काम आहे का?
आणखीन काय नाही, आम्ही बेरोजगार आहे. आमचं शिक्षण चालू आहे आणि कसाठी शिक्षण म्हणजे आणि फी मागायला लागले, फी मोफत तर सगळी माफ व्हायला पाहिजे. शिक्षण करायला गेलो तर लोक मास्तर लोक फी मागतात, ते फी आपच्या आईवडील ऊस तोडतात, आईवडील कुठून देणार आहे ते फी वगैरे? लय मोठे प्रश्न आहे.
ऊसतोड मजुरांचा जो प्रश्न आहे तो अजूनही ऐरणीवरच आहे. आश्वासनांचा पाऊस या ठिकाणी पडतोय. माझ्याबरोबर काही नागरिक देखील आहेत. काय वाटतंय या ठिकाणी गेल्या 10 वर्षामध्ये असेल, 15 वर्षामध्ये असेल, अनेक निवडणुका येतात जातात, मात्र जी आश्वासनं पूर्ण होतात का?
15 वर्षामध्ये हजार हजारच्या नोटा संपत नव्हत्या 500च्या.
काय वाटतं तुम्हाला?
या ठिकाणी जे जे काही बीड जिल्ह्याचं विलक्षण हे लोकसभेचं होऊ घातलेलं आहे, हे विलक्षण जे काही बीड जिल्ह्याचे पुढारी आहेत ते पुढारी आत्तापर्यंत विम्याच्या प्रश्नावर कुठं कोणता बीड जिल्ह्याचा नेता बोंबलला नाही किंवा दुष्काळीच्या संदर्भात कुठं काही आवाज उचलला नाही किंवा बीड जिल्ह्याचे जे काही प्रश्न आहेत, प्रश्न भरपूर आहेत.
2 मिनिटं, तुमच्याकडे येतो, थांबा.
बीड जिल्हा हा विकासापासून कोसो दूर आहे. खरं जर बघितलं तर बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. ऊसतोड कामगाराचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न अद्याप प्रलंबित आहेत आणि त्या प्रश्नासाठी बीड जिल्ह्यातील जे काही राजकीय मोठे मोठे वावरणारे, मी ऊसतोड कामगाराचा नेता म्हणून वावरणारे जे काही नेते मंडळी आहेत, त्यांनी ह्या ऊसतोड कामगाराचा मुद्दा अद्यापर्यंत ऐरणीवर घेतलेला नाही. ऊसतोड कामगारात आणि जी काही मशीनमध्ये तफावत आहे ही तफावत कोसो दूर तफावत आहे आणि जी काही भाववाढ व्हायला पाहिजे.
या सगळ्या गोष्टीला जिम्मेदार कोण असेल? काय वाटतंय, नागरिक आहेत की नेते आहेत?
या सर्व जी काही गोष्ट आहे या गोष्टीला नेते मंडळी जबाबदार आहे. जनता ही काही करू शकत नाही आणि जनतेला आतापर्यंत जे काही आश्वासन दिलेले आहेत ते फुसके आश्वासनं देऊन आतापर्यंतचे विलक्षण जिंकलेले आहेत.
फुसके आश्वासनं देऊन निवडणुका जिंकल्या जात आहेत. काय वाटतंय, सध्या लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, अनेक नेते येतात, आश्वासनं देतात, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी अजूनपर्यंत कुठलंही पाऊल उचललं जात नाही. MIDCचा क्षेत्र असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आताच तरुणांनी सांगितलं की वस्ती तांड्यावर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आहे. काय वाटतंय, काय सांगतंय?
विषय असा आहे प्रथम की जे परळीमधून जे खासदार सध्या उभे आहेत त्यांनी परळीचाच विकास केला नाही तर बीड जिल्ह्याचा काय विकास करणार आहे?
आवाज मोठा.
जवळजवळ 10 वर्षापासून त्यांना 5 किलोमीटर रेल्वे आणता येत नाही. ते विकासाच्या मुद्द्यावर दरवेळेस इलेक्शनला लोकांना संभ्रम निर्माण करून खोटं बोलून मतं मिळवली जातात. आणि बीड जिल्ह्यामध्ये बरेच बंजारा तांड्यावर रस्ते नाही, पाणी नाही. बंजारा बंजारा एक म्हणून बंजारा समाजाची प्रचंड प्रमाणात फसवणूक करून बंजारा समाजाची मतं मिळवली जातात. पण यावेळेस बंजारा समाज हा BJPच्या भूलतापाला बळी पडणार नाही आणि बंजारा समाज हा BJPला यावेळेस धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही.
बंजारा समाजाचं मत आहे, बंजारा बंजारा म्हणून असं घेतलं जातं, मात्र विकास कुठेही केला जात नाही.
एकीकडे गेवराई तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त पाण्याचे टँकर सध्या चालू आहेत. वस्ती तांड्यावर पाण्याची प्रश्न आहे तो टँकरने मिटवला जातोय. मात्र विकास करू या ठिकाणचे स्थानिकचे आमदार असतील किंवा खासदार असतील यांनी तुमच्यापर्यंत काही योजना पोहोचल्यात का, काय वाटतं?
नाही, कारण आतापर्यंत जे बीड जिल्ह्याचे खासदार 2 वेळेस प्रीतमताई मुंडे झाले, त्यांनी खासदार मुंडे प्रीतमताईंनी ह्याच्या आधी पाचचा जो त्यांचा 5 वर्षाचा निधी असतो, जो निधी आहे तो त्यांनी कधीही खर्च केला नाही. आज त्यांनी जो तो 5-5 कोटी रुपये वर्षाचा आलेला 5 वर्षाचा फंड जे असतो तो 5 कोटी असतो, तो 5 कोटीमधून त्यांनी 5 रुपये बी खर्च केलेला नाही आणि आज इलेक्शनसाठी तो खर्च करायचा आहे त्यांना, त्यासाठी त्यांनी तो खर्च तसाच लावून ठेवायला दिसतोय. पण असं लोकांचं एक म्हणणं आलं की आता जे आहे आतापर्यंत तुम्हाला 10 वर्षे खासदारकी देऊन सनी जर तुम्ही बीड जिल्ह्याचा विकास करू शकत नाही, MIDC आणू शकत नाही, काय नाही, तुम्ही स्वतःचा फायदा करण्यासाठी इलेक्शन लढा लागले, स्वतःचा फायदा कसा होता येईल एवढं लोकाला भूलथापा देऊन सनी मतदान मागायला लागले. पण आता त्या भूलथापाला लोक बळी पडणार नाही.
भूल थापाला आम्ही बळी पडणार नाहीत. माझ्याबरोबर आजोबा देखील आहे. बाबा, काय वाटतंय, इतक्या आयुष्य आता तुमचं वय काय आहे आणि या वयाच्या कालावधीत तुम्हाला आतापर्यंत या आश्वासनं दिली ती पूर्ण झालीत का?
आश्वासन फक्त देण्यासाठी, बोलण्यासाठी, लोकांना देण्यासाठी नाही. 25 ते 30 वर्षापासून हे मुंडे घराण्यात राजकारण आहे. 10 वर्षे झाले सदानवीस खासदार आहेत. 5 वर्षाचे 60 महिने, 60 महिन्यातनं 59 महिने त्यांचे, आणि शेवटचा 5वा वर्ष लागला ना तो जनतेसाठी फसवणूक करण्यासाठी.
वा, नक्कीच जनतेसाठी एक जे शेवटचा महिना आहे तो फसवणुकीसाठी आहे. काय वाटतंय, काय सांगता येईल, निवडणूक चालू आहे, काय वाटतंय?
शेवटचा.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पत्रकारांनाच विचारलेला प्रश्न आहे, जी ॲडिओ क्लिप व्हायरल होती, ॲडिओ क्लिप मागचं एक माझं असं म्हणणं आहे, एका व्यक्तीने मॅनेज होऊन हा समाज काय आता कोणाच्या मागं जाणारा समाज नाही. आता तरुण पिढीने हा सगळं काही जो आता हे निवडणूक आहे माझ्या समाजाच्या तरुणाने हाती घेतलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही 2019, सॉरी 2014, 2019 ह्यावेळेसच आमची सगळ्यात मोठी फसवणूक झालेली आहे. पण यावेळेस आम्ही स्वतंत्र लोकशाही.
ही निवडणूक आहे ती त्या आतापर्यंत फसवणुकीच झाली. आता आम्ही आमच्या समाजाची असेल किंवा जनतेची असेल फसवणूक होऊन देणार नाही. वस्ती तांड्यावरचे जे प्रश्न आहेत ते आजही तसेच आहेत. त्यामुळे आमचा विकास कधी होणार आणि आमच्यापर्यंत ज्या घोषणांचा पाऊस पाडला गेला त्या योजना आमच्यापर्यंत कधी पोहोचणार हेच पाहणं औचित्याचं ठरणार आहे. Haridas Taware, MaxMaharashtra, Beed.